नमस्कार मित्रांनो, चालू घडामोडीच्या आजच्या या भागात आपण 2025च्या ज्या काही महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत त्या संदर्भातील प्रश्न, त्यांची उत्तरे आणि स्पष्टीकरण बघणार आहोत. भारतातील पहिले प्राचीन पद्धतीने शिवलेले जहाज कोठे लॉन्च करण्यात आले? पर्याय 1 महाराष्ट्र, पर्याय दुसरा गुजरात, पर्याय तिसरा गोवा, पर्याय चौथा आंध्र प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गोवा. गोव्यातील होडी इनोव्हेशन शिपयार्ड येथे भारतातील पहिले प्राचीन पद्धतीने शिवलेले जहाज लॉन्च करण्यात आले. हे जहाज 5व्या शतकातील जहाजाचे मॉडेल आहे, जे महाराष्ट्रातील अजिंठा लेण्यातील पेंटिंगद्वारे प्रेरित आहे. प्राचीन शिलाई तंत्राचा वापर असलेल्या या जहाजाची संपूर्ण बांधणी पारंपरिक पद्धतीने आणि परंपरागत वापरल्या जाणाऱ्या कच्च्या मालाचा उपयोग करूनच केली गेली आहे. या जहाजाचे बांधकाम पारंपरिक पद्धतीने केले, ज्यात काथ्याची दोरी, नारळाचे धागे आणि नैसर्गिक रेझिन वापरले. केरळमधील आघाडीचे जहाज बांधणी कारागीर श्री बाबू शंकरन यांच्या नेतृत्वाखालील कारागिरांच्या हजारो हातांनी शिलाई तंत्राचा वापर करून जहाजाच्या सांध्यांची बांधणी केली आहे. अलीकडेच भारताने T-72 रणगाड्यासाठी कोणत्या देशासोबत करार केला? पर्याय पहिला अमेरिका, पर्याय दुसरा रशिया, पर्याय तिसरा फ्रान्स, पर्याय चौथा जर्मनी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रशिया. भारताच्या संरक्षण मंत्रालयाने रशियन महासंघाच्या रोसबोरोन एक्सपोर्टसोबत 248 दशलक्ष डॉलर्स किमतीचा करार केला आहे. या कराराचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे संरक्षण क्षेत्रातील मेक इन इंडिया या उपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी या करारात तंत्रज्ञान हस्तांतरणाच्या म्हणजेच टेक्नॉलॉजी ट्रान्सफरच्या अंतर्गत रोसबोरॉन एक्सपोर्टकडून चेन्नईच्या अवाडी येथील आर्म्स व्हीकल निगम लिमिटेड या कंपनीला इंजिन जोडणी आणि नंतर परवानाधारक उत्पादनासाठी तंत्रज्ञान हस्तांतरणाचा म्हणजेच ट्रान्सफर ऑफ टेक्नॉलॉजीचा समावेश आहे. T-72 रणगाडा हा सोव्हिएत रशियाने डिझाईन केलेला आहे. 1971मध्ये सादर झाल्यापासून T-72 रणगाडा अनेक देशांच्या सशस्त्र दलांचा आधारस्तंभ आहे. अलीकडेच वनतारा या प्राणी पुनर्वसन केंद्राला केंद्र सरकारकडून प्राणीमित्र हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हे केंद्र खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? पर्याय पहिला महाराष्ट्र, पर्याय दुसरा गुजरात, पर्याय तिसरा कर्नाटक, पर्याय चौथा आंध्र प्रदेश.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गुजरात. उद्योगपती अनंत अंबानी यांच्या वंतारा या प्राणी पुनर्वसन केंद्राला केंद्र सरकारकडून प्राणी मित्र पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. भारतातील कॉर्पोरेट श्रेणी अंतर्गत वंताराच्या राधेकृष्ण मंदिर प्राणी कल्याण ट्रस्टद्वारे हत्तींचे बचाव कार्य, संरक्षण, उपचार तसेच त्यांची आजीवन काळजी घेतल्याबद्दल असाधारण योगदानासाठी हा पुरस्कार वंताराला देण्यात आला. भारतात वन्य प्राण्यांची देखभाल आणि कल्याण या क्षेत्रात प्राणीमित्र पुरस्कार हा सर्वोच्च सन्मान समजला जातो. वंतारा हे रिलायन्स इंडस्ट्रीजने रिलायन्स फाउंडेशनसह स्थापन केलेले प्राणी बचाव, संवर्धन आणि पुनर्वसन केंद्र आहे. हे भारतातील गुजरातमधील जामनगर येथील रिलायन्स जामनगर रिफायनरी कॉम्प्लेक्समध्ये स्थित आहे. रणजी ट्रॉफी 2024-25 खालीलपैकी कोणी जिंकली? पर्याय 1 विदर्भ, पर्याय दुसरा केरळ, पर्याय तिसरा गुजरात, पर्याय चौथा मुंबई. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे विदर्भ. 2025 रोजी झालेल्या अंतिम सामन्यात विदर्भाने केरळला हरवून रणजी ट्रॉफी जिंकली. विदर्भाने तिसऱ्यांदा रणजी ट्रॉफी जिंकली. यापूर्वी विदर्भाने 2017-18 आणि 2018-19मध्ये रणजी ट्रॉफी जिंकली होती. यंदाच्या रणजी ट्रॉफीचे विजेता संघ आहे विदर्भ. विदर्भाचे कर्णधार अक्षय वाडकर हे आहेत, तर उपविजेता संघ केरळ आहे, तर केरळचे कर्णधार सचिन बेबी हे आहेत. अलीकडेच कोणत्या मंत्रालयाने नीती आयोगाच्या सहकार्याने स्वावलंबिनी उपक्रम सुरू केला? पर्याय पहिला अर्थ मंत्रालय, पर्याय दुसरा गृह मंत्रालय, पर्याय तिसरा महिला आणि बाल विकास मंत्रालय, पर्याय चौथा केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय, म्हणजेच Ministry of Skill Development and Entrepreneurship. उच्च शिक्षण संस्थांमधील महिला विद्यार्थ्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक कौशल्य आणि आत्मविश्वास देऊन सक्षम बनवणे हे या उपक्रमाचे उद्दिष्ट आहे. स्वावलंबिनी उपक्रमाचे उद्दिष्ट महिला उद्योजकता विकास कार्यक्रमातून प्रशिक्षित झालेल्या किमान 10% सहभागींनी यशस्वी उद्योग स्थापन करावेत हे आहे. अलीकडेच भारतीय सिक्युरिटी अँड एक्सचेंज बोर्ड म्हणजेच सेबीचे नवे अध्यक्ष म्हणून कोणी पदभार स्वीकारला? पर्याय पहिला श्री तुहिन कांता पांडे, पर्याय दुसरा श्री संजय मल्होत्रा, पर्याय तिसरा श्री अनुराग गर्ग, पर्याय चौथा श्री व्ही रामसुब्रमण्यम.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे श्री तुहिन कांता पांडे. श्री तुहिन कांता पांडे यांची मुंबईतील भारतीय सिक्युरिटी अँड एक्सचेंज बोर्डाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. श्री तुहिन कांता पांडे हे सेबीचे 11वे अध्यक्ष बनले. सेबीला भारतीय प्रतिभूती व विनिमय मंडळ असेही म्हटले जाते. श्री तुहिन कांता पांडे हे 1987च्या बॅचचे ओडिशा कॅडरचे IAS अधिकारी आहेत. त्यांची नियुक्ती 3 वर्षांसाठी असणार आहे. अलीकडेच आशिया पॅसिफिकमधील 12वी प्रादेशिक 3R आणि सर्क्युलर इकॉनॉमी फोरम पार पडला. हा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय पहिला युद्ध सराव, पर्याय दुसरा 5 ट्रिलियन अर्थव्यवस्था, पर्याय तिसरा डिजिटल अर्थव्यवस्था, पर्याय चौथा कचरा व्यवस्थापन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कचरा व्यवस्थापन. आशिया आणि पॅसिफिकमधील 12वा प्रादेशिक 3R आणि चक्राकार अर्थव्यवस्था मंच 2025मध्ये भारतात आयोजित करण्यात आला होता. हा मंच राजस्थानातील जयपूर येथे आयोजित करण्यात आला. या दरम्यान सदस्य देशांनी जयपूर जाहीरनामा एकमताने स्वीकारला. चला तर बघूया चक्रीय अर्थव्यवस्था म्हणजे काय. चक्रीय अर्थव्यवस्थेला वर्तुळाकार अर्थव्यवस्था म्हणजेच सर्क्युलर इकॉनॉमी असेही म्हणतात. सर्क्युलर इकॉनॉमी म्हणजे नैसर्गिक संसाधनांचा अधिकाधिक वापर करणे, कचरा कमी करणे आणि नैसर्गिकरित्या उपलब्ध असलेल्या संसाधनांचा पुन्हा पुन्हा वापर करणारी एक सिस्टीम आहे. चला तर बघूया 3R म्हणजे नेमकं काय. 3R हे रिड्यूस, रियूज आणि रिसायकल यासाठी वापरले जाते. कचरा व्यवस्थापनाचे 3R तत्व म्हणजे कचरा कमी करा म्हणजेच रिड्यूस, पुनर्वापर करा म्हणजे रियूज आणि पुनर्चक्रीकरण करा म्हणजेच रिसायकल होय. अलीकडेच भारतीय हवाई दलाच्या वतीने कोणत्या ठिकाणी डेझर्ट हंट 2025 या युद्ध सरावाचे आयोजन करण्यात आले? पर्याय पहिला पुणे, पर्याय दुसरा जोधपूर, पर्याय तिसरा नाशिक, पर्याय चौथा गुवाहाटी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे जोधपूर. अलीकडेच भारतीय हवाई दलाच्या वतीने राजस्थानातील जोधपूर येथील हवाई दलाच्या तळावर एक्सरसाइज डेझर्ट हंट 2025 या युद्ध सरावाचे आयोजन करण्यात आले. हा युद्ध सराव भारतीय त्रिसेवा विशेष दलांचा म्हणजेच Indian navy, Indian air force आणि इंडियन आर्मीचा संयुक्त युद्ध सराव आहे. या सरावात भारतीय लष्करातील एलिट पॅरा या स्पेशल फोर्सेसचा तसेच भारतीय नौदलातील मरीन कमांडो आणि भारतीय हवाई दलातील गरुड स्पेशल फोर्स या तिघांचाही हा संयुक्त सराव आहे.
2025मध्ये भारत सरकारने खालीलपैकी कोणत्या कंपनीला नवरत्न कंपनीचा दर्जा दिला? RRB 2018 या परीक्षेमध्ये 2017ची महारत्न कंपनी विचारली गेली होती, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. पर्याय पहिला, Indian Railway Catering and Tourism Corporation. पर्याय दुसरा, इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन. पर्याय तिसरा, वरील दोन्ही. पर्याय चौथा, वरीलपैकी एकही नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वरील दोन्ही. केंद्र सरकारने 3 मार्च 2025 रोजी रेल्वे मंत्रालयाच्या IRCTC आणि IRFC या दोन सार्वजनिक उपक्रमांना नवरत्न कंपनीचा दर्जा दिला. IRCTC ही 25वी तर IRFC ही 26वी नवरत्न कंपनी झाली आहे. त्यामुळे Indian Railway Catering and Tourism Corporation आणि इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन या दोन्ही कंपन्या स्वायत्तपणे निर्णय घेऊ शकतील. चला तर काही फुल फॉर्म बघूया जे परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात. IRCTCचा full form Indian Railway Catering and Tourism Corporation असा आहे. IRFCचा full form Indian Railway Finance Corporation असा आहे. CPSEचा full form Central Public Sector Enterprises असा आहे. जागतिक महिला दिनाबद्दल योग्य विधान, विधाने असलेला पर्याय निवडा. पर्याय 1, जागतिक महिला दिन दरवर्षी 10 मार्च रोजी साजरी करतात. पर्याय दुसरा, सर्व महिला आणि मुलींसाठी हक्क, समानता, सक्षमीकरण ही 2025 या वर्षाची संकल्पना आहे. पर्याय तिसरा, दोन्ही विधाने योग्य आहेत. पर्याय चौथा, दोन्ही विधाने अयोग्य आहेत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सर्व महिला आणि मुलींसाठी हक्क, समानता, सक्षमीकरण ही 2025 या वर्षाची संकल्पना आहे, हे विधान योग्य आहे. जागतिक महिला दिन दरवर्षी 8 मार्च रोजी साजरी करतात. लैंगिक विषमता आणि भेदभावावर प्रकाश टाकण्यासाठी, राजकारण, समाज आणि अर्थव्यवस्थेत महिलांच्या हक्कांचे समर्थन करण्यासाठी, त्याचप्रमाणे महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी जगभरात दरवर्षी 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरी करण्यात येतो. सर्व महिला आणि मुलींसाठी हक्क, समानता, सक्षमीकरण ही यंदाची थीम आहे. या वर्षाची थीम अशी कृती करण्याचे आवाहन करते जी समान हक्क, शक्ती आणि संधी उपलब्ध करून देऊ शकेल. 2025मध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा ऑस्कर पुरस्कार मिळाला? पर्याय पहिला इनसाइड आउट, पर्याय दुसरा the substance, पर्याय तिसरा अनोरा, पर्याय चौथा निकेल बॉईज.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अनोरा. सेक्स वर्करच्या कथेवर आधारित अनोरा हा यंदाचा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला आहे. अनोरा चित्रपटाला 5 श्रेणींमध्ये ऑस्कर पुरस्कार मिळाले आहेत. पॉल टाजवेल हे सर्वोत्कृष्ट वेशभूषा डिझाईन श्रेणीतील ऑस्कर पुरस्कार प्राप्त करणारे पहिले कृष्णवर्णीय व्यक्ती ठरले. चला तर 97व्या ऑस्कर पुरस्कार 2025च्या काही महत्त्वपूर्ण विजेत्यांची यादी बघू. सर्वोत्कृष्ट चित्रपट अनोरा, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक शॉन बेकर अनोरासाठी, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री मिकी मॅडिसन अनोरा या पिक्चरसाठी, सर्वोत्कृष्ट अभिनेता ॲड्रियन ब्रॉडी the Brutalist या पिक्चरसाठी. आजचा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि tcs9 या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया चालू घडामोडीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.